जो संजय आपला राजेंद्र राऊतांचा जो पिल्लावळा आहे राजेंद्र राऊतांचा कार्यकर्ता आहे त्यांनी दादांवरती एक स्टेटमेंट केलं किंवा दादांना त्यांनी जाब विचारला की मनोज झरंगे पाटील आमची शंका दूर करतील का पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की जरंगे पाटील हे पूर्ण समाजाच्या शंका ऑलरेडी त्यांनी दूर केलेल्या त्यामुळं या, या पिल्लावळने कोणत्या राजकीय फायद्यासाठी राजेंद्र राऊतांच्या राजकीय फायद्यासाठी असे स्टेटमेंट करून मराठा समाजाची डोकी भडकू नये कारण ही असल्या फितुरांमुळं आतापर्यंत जे समाजाचं नुकसान होत आहे ते नुकसान असल्या या फितुरांमुळेच झालेलं आहे राहिली गोष्ट राजेंद्र राऊतांची आज आम्ही त्यांचा गाडव बनून राजकारणातला गाढव आणि एखाद्या नेत्याचं गाढव किती असावं एखाद्यानं ते आम्ही आज त्याचा गाढव प्रती मात्र पुतळा म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध केलाय त्यांना जाळलंय आज आणि हे आम्हाला जर सत्याहत्तर मध्ये उतरायचं असेल तर आम्ही त्यावेळेस देखील उतरू का कारण त्यांनी दादांना बोलताना एकतरी परतशी बाई दिली की कापा भाषा त्यांनी केली राजेंद्र राऊतर मी मी खूप छोटा समर्थक आहे दादांचा पण त्यांना मी आज या दाराशिव सगळ्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी कापा भाषा करू नये कारण आम्ही सर्वसामान्य दादांच्या नेतृत्वात आम्ही शांत संयमी आहोत शांत संयमीच आम्ही ही भूमिका घेणार आहोत पण इथून पुढे जर तू कापकापीची भाषा करत असेल तर आम्हाला देखील तलवारी घेऊन उतरावं लागल आणि इथून पुढं मी विनवणी करतो प्रत्येक आमदार प्रत्येक खासदार प्रत्येक लोकप्रतिला मी विनवणी करतो की कृपा करून मनोहरांच्या विरोधात तुम्हाला जर त्यांच्या समर्थनात उतरायचं नसेल तर विनवणी करतो की किमान त्यांच्या विरोधात तर तुम्ही कोणती भूमिका घेऊ नका आरक्षणाचा लढा हा कसा न्यायचा काय न्यायचा ओबीसीतून कसं घ्यायचं हे म्हणून दादा चलागी पटलांना चांगलं माहिती आहे त्यांना न्याय शिकवणे एवढं सरकारमध्ये कोण अजून पैदा झाला नाही त्याच्यामुळे त्यांनी ज्ञान शिकू नये जी आमची लढा जी आमचं संयमी लढा चालू आहे लढा शेवटपर्यंत आम्ही असं नेऊ आणि आमचं आरक्षण जे आहे ते ओबीसी मधूनच खेचून आणू आणि सगळ्यांना अजून एकदा माझी विनवणी आहे कळकळीची छत्रपतींच्या स्मारक खाली मितांबून मी अजून एकदा विनवणी करतोय की तुम्ही कृपा करून कोणीही मनोजादांबद्दल वाईट अपशब्द कृपया कोणत्याच आमदार खासदारांनी बोलू नये इथून तसं उत्तर देण्यात येईल आज काय केलं आज आम्ही अक्षरशः राजकारणातलं गाढव त्याचं प्रति मात्र कुठा बनवून आम्ही त्याचा दहन केला आज राजेंद्र राऊत आमदार राजेंद्र राऊत बार्शीचे आमचा त्यांचा दुश्मनी आमच्या त्यांचा वैर कोणता नाही पण जो मनुष्याला विरोध करेल त्याचे हे आलं तिथून पुढे होतील हे त्यांनी लक्षात घ्यावं